Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगली शहरात जैन समाज उतरला रस्त्यावर. सांगलीत जैन मंदिर पाडल्याच्या निषेधार्थ सकल जैन समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा.
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
मुंबईतील विलेपार्ले येथील 35 वर्ष जुनं पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर पाडल्याच्या घटनेच्या निषेधार्थ आज सांगलीत सकल जैन समाजाच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आला. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढत जिल्हाधिकाऱ्यांना याबाबतचं निवेदन देण्यात आलं. या घटनेतील संबंधित अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करून जैन मंदिराची पुनर्स्थापना करण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. समाजाच्या वतीनं विविध मागण्यांचं निवेदन प्रशासनाला देण्यात आलंय. या जैन समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. विश्रामबागमधील क्रांती नाना पाटील यांच्या पुतळ्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला.
विलेपार्ले येथे घडलेल्या जैन समाजाचं जे मंदिर होतं, दिगंबर जैन समाजाचं ते मंदिर, जैन समाजाचं मंदिर हे तिथल्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी मनमानीपणे पाडलं. त्याबद्दल आक्रोश व्यक्त करण्यासाठी जैन समाजानं आज सांगलीमध्ये प्रचंड मोठ्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं ह्या ठिकाणी मोर्चा आयोजित केलेला आहे. निश्चितपणे राज्य सरकार ह्याची दखल घेईल, नसलं तर येणाऱ्या काळात जैन समाज हा आयुष्यावर चालणारा समाज आहे. पण दुसरी बाजू जैन समाजाची दुसरी आहे की जैन समाज हा मूळचा हा क्षत्रिय समाज आहे. या जैन समाजाला अहिंसेच्या तत्वावर जगू द्यावं एवढी आपली शासनाला माझी कळकळीची विनंती आहे. ज्या जागेचं जिथं मंदिर पाडलं तिथंच मंदिर पुन्हा उभा राहील, त्यासाठी म्हणून राज्य सरकारनं त्याचा सगळं 100% खर्च हा राज्य सरकारनं करावा. ह्याचा अर्थ असा नाही की जैन समाजाकडे आज आर्थिक परिस्थिती जैन समाजाची नाही, पण ज्या लोकांनी पाडलं हे त्या लोकांना ही शिक्षा झाली पाहिजे. त्यासाठी म्हणून शासनानं पुढाकार घेऊन तिथं मंदिर उभा करावं ही आमची जैन समाजाची म्हणून मागणी आहे.
16 एप्रिल दिवशी जे मुंबईमध्ये विलेपार्ले ते पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर पाडण्यात आलं, त्या संदर्भात आज सर्व जैन समाजानं म्हणजे सर्व पंथीय आज एकत्र येऊन सांगलीमध्ये मोठा मोर्चा काढण्यात आला. कारण का ही जी घटना आहे, ही घटनेचा जर अभ्यास केला, हे जाणीवपूर्वक केलेलं कृत्य आहे. कारण का 15 एप्रिल दिवशी स्टे संपला होता आणि दुसऱ्या दिवशी कोर्टात आम्ही गेलो होतो.
16ला कोर्टाची कारवाई सुरू व्हायच्या आधी सकाळी 7:30 8ला पोहोचून हे मंदिर पाडण्यात आलं. असं कुठेही जगात होत नाही की ते मंदिर तुम्ही आधी नोटीस दिली पाहिजे किंवा त्यातल्या मूर्त्या तरी बाहेर काढायला परवानगी, ते न करता हे कुणाची तरी सुपारी घेऊन हे जे कृत्य केलं ह्याला विरोध करायचा म्हणून आम्ही आज सर्व समाज एकत्र येऊन त्याच्यावर काम केलं. खरं तर मंदिर पाडताना काही संकेत आहेत की त्याला बुलडोजर लावणे, जेसीबी लावणे, ते सर्व हे न पाळता सुद्धा जाऊन काही म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे, एखादं हॉटेल म्हणजे बार वाचवण्यासाठी मंदिर पाडलं. खरं तर मंदिरच्या ठिकाणी बार होऊ नये असं आपल्या इथं संकेत कायदा नियम आहे, ते न पाळता बारसाठी मंदिर पाडण्यात आलं, हे दुर्दैवी घटना आहे, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. तसेच हे मंदिर तिथंच बांधून आम्हाला मिळलं पाहिजे. हे मंदिर कुठं रस्त्यात नव्हतं तर एका जागेत होतं, ती जागा सुद्धा त्या बिल्डरकडून पैसे देऊन घेतलेली जागा, त्या जागेवर तिथला वाद हॉटेलवाल्याचा आणि त्यांचा होता, त्यात मंदिर पाडण्याचं काही कारण नव्हतं. अल्पसंख्याक आयोगानं सुद्धा यात चांगली दखल घेऊन त्यांनी सुद्धा कारवाई सुरू केलेली आहे. आमचं सरकारला एवढंच मागणं आहे की जी दोषी व्यक्ती आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि आमचं मंदिर आहे त्या जागे बांधून द्यावं, एवढीच आमची यामागची भूमिका आहे. आज खरोखर प्रचंड प्रतिसाद मिळाला. सर्व म्हणजे दिगंबर, श्वेतांबर, तेरापंथी, 20 पंथी, स्थानकवासी सर्व समाज आणि महिलाही मोठ्या संख्येने आज या मोर्चाला उपस्थित राहिल्या आणि ताकदीचा मोर्चा म्हणजे आज सरकारला या मोर्चा बघून नक्कीच जाग येईल आणि याच्यावर विचार आम्ही आणि हा मोर्चा इथं काढला, उद्या कोल्हापूरला आहे, दक्षिण भारत जैन सभेने आज सांगलीत काढला, उद्या कोल्हापूरला काढणार आहे. या कालावधीत जर लवकर सरकारचा निर्णय झाला नाही तर आम्ही नक्कीच मुंबईत जाऊन मंत्रालयावर धडक देऊ, एवढं आम्ही सरकारला आमचं सांगणं आहे की त्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा.
सांगलीवरून Star News मराठीचा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.